कमेंट ब्लॉक कर. <coughs> चला पोरो, चला पहा, लक्षात घ्या, आज थर्टी फर्स्ट. अनेक जण मोठमोठ्या शहरामध्ये दलिंदर मित्रासोबत दहा वीस पन्नास जमा करून कुठं नाईन्टी हाणायला पण बसले असतील, पण ते हाणत असताना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, दरवर्षी आपण एक डायलॉग मारला होता, एकदा नवीन वर्ष येऊ द्या आणि मग महाअभ्यास पहा, एकदा दिवाळी येऊ द्या मग महाअभ्यास पहा, एकदा महाबड्डे होऊ द्या मग महाअभ्यास पहा. असं म्हणता म्हणता ढोळम्या तू तीस वर्षाचा झाला, तो काही सिरियस अभ्यास केला नाही. आणि ज्या पोरांचा आता वय बसते त्या पोरांनी सिरियस होणं काळाची गरज आहे. अभी नहीं तो कभी नहीं, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. जरी आपल्याकडं दोन तीन महिन्याचा कालावधी भेटला तर या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये देखील आपल्याला आपल्या घराच्या चित्राचं चित्र बदलता येतं. मागल्या वर्षी काय चुकलो आणि यावर्षी काय चुकायचं नाही, ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार आपल्याला करायचा आहे. कोणतं पुस्तक वापरायचं आहे, काय करायचं आहे, हे प्रत्येक मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. प्रत्येक कळलं का? नवीन वर्ष आहे, नवीन वर्ष मातबर माजुऱ्यांकडे ज्यांचा पैसा आहे ते थर्टी फर्स्ट साजरा करतील. आपल्याकडं पैसा नाही, आपल्याला नवीन वर्षात नवं स्वप्न, नवी दिशा, नवी आशा, नवी इच्छा, आकांक्षा आणि आपल्या मायबापाच्या डोळ्यात पडलेल्या ज्या काही निराशा आहेत त्या परिपूर्ण काय करायच्यात, मिटून टाकायच्यात, काहीतरी आगळं वेगळं करायचंय. आणि म्हणून त्या नवीन वर्षाच्या उद्देशाने तुमच्याकडे मी लाईव्ह आलोय. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. येस नो बोलत चला. हॅलो, हा काय झालं? आपल्याला तोच विषय अतिशय महत्वाचा बोलायचा आहे पोरो. कळलं का? आना जाना छोड़ चुके, परों से नाता तोड़ चुके, रखकर पत्थर अपने दिलों पर घर से मुखेड़ मोड़ चुके. किसको लगता है यारो घर के सुख चैन गमाने को, हम भी घर छोड़ आए हैं अपना जीवन सफल बनाने को. हम ही घर छोड़ आए हैं अपना जीवन सफल बनाने को. आणि म्हणून ते जीवन काहीतरी आगळं वेगळं करण्यासाठी आपण घर सोडून बाहेर आलोत, पण त्या शहरामध्ये श्रीमंत लेकराच्या नादी लागून आपण आपल्या अस्तित्वाची लढाई नीट लढता यावी याच्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे, म्हणून आज लाईव्ह आलो, नाहीतर येळ नाही. लय बेजार आहे मी सध्या. कमेंट काउंट करत नाही पोरं तुम्ही का? चॅट बंद आहे? कमेंट कमेंट मला काऊन दिसेना तिथं?
चालू आहे.
काय काय आगाव बोलायला पहा एखादं, मला काऊन दिसेना बाप्पा?
आले आले, हां राईट राईट. हां मेन ते म्हणजे तू काय आगाव बोलला तर मला काहीतरी आगाव बोलता येते. आणि म्हणून पोरं लक्षात घ्या की बाबा या ठिकाणी मला हेच म्हणायचं की मागील वर्षी आपल्याला भरती आली, अनेक लोकांनी डायलॉग मारले, अनेक लोक म्हणले नवीन बॅच हे ते बॅच हे सर्व असेल, पण हे करत असताना एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात घ्यायची पोरं, ती म्हणजे काय, जर या वर्षी शासनानं घटक नावाची कन्सेप्ट आमच्या लेकराला समजून सांगितली नाही आणि मग त्याच्यामध्ये डबल फॉर्म सिंगल फॉर्म, तर मग महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरानं पन्नास पन्नास फॉर्म भरा, पैसे कमी पडले मी देतो का, तर मागल्या वर्षी आमचं पोरगं डबल फॉर्ममुळं एका मार्कानं कटलंय, त्याला कारणीभूत शासन व्यवस्था आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. भरती प्रक्रियामध्ये ज्या ज्या मागल्या वर्षी चुका झाल्यात त्या चुकावर आपल्याला विचार करायचा आहे. मागील वर्षी आपण कोणाच्या संगतीत गेलो, कोणामुळे आपलं नुकसान झालं, ह्या प्रत्येक गोष्टी आपल्याला बोलायच्यात. लक्ष द्या इकडं. नवीन वर्षाच्या सर्व लेकरांना मनातून मोकार शुभेच्छा. तुझे जे जे स्वप्न आहे ते ते पूर्ण हो. तुला जी बोलणं आज तिचा तुला कॉल येओ, मै जीभ काळी हे, पण ते करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे, दरदर वर्षी नवीन वर्ष येत असताना बापानं तुझ्याकडून ज्या अपेक्षा पाहिल्यात त्या अपेक्षा मात्र साला दोन हजार चोवीसला तुला पूर्ण करायच्यात. एप्रिलला आचारसंहिता लागणार आहे, सरकार पुन्हा सत्तेत येत असताना काय करेल, आपल्याला आश्वासनं देईल. त्याच्यानंतर एकदा सरकार सत्तेत आलं आणि त्याला कळालं आपल्याला कोणी विरोधी पक्षनेता नाही, तर ते आपल्या बोकांडीवर बसणारे बाब्या. कळलं का? मग कायाची भरती घेणार नाही, काहीच नाही, आपल्याला ताण देणार ते. मग त्यांनी आपल्याला ताण द्यायचा नसेल तर सध्या आपल्याला जो वेळ मिळाला तो वेळ आपण आपल्याला देऊया. हे मोबाईल आहे, या मोबाईलमध्ये इकडं पाय, इकडं पाय, नऊ हजार चारशे चोवीस मॅसेज आहेत, नऊ हजार चारशे चोवीस मॅसेज आहेत. तुम्ही स्वतःला व्हॅल्युएबल बना, तुम्ही स्वतःला महाग बनवा. बिनाकामी इझी गोईंगमध्ये कोणालाही अवेलेबल होऊ नका. हे दोन तीन चार महिने कोणालाच वेळ देऊ नका. ज्या ज्या ठिकाणी पुस्तक वाचायला त्या पुस्तकात तुला तुझी माय आणि तुझा बाप दिसावा. कळकळीची विनंती आहे. आता तू जर चुकला तर सर्व काही चुकून बसणार आहे, म्हणून विनंती आहे. मागल्या वर्षी नाही लागला, अरे तुला जे पाहिजे ते देव देत नाही, तुझ्या नशिबात आहे ते देव झक मारून देणार आहे, त्याच्यामुळे ताण घ्यायचा नाही. या वर्षी साला आपण कुठं मुंबईला फॉर्म भरला होता आणि मी कुठं लावतो नांदेडचा, मी हे लातूरचा फॉर्म भरला होता अमरावतीला. पण या वर्षी असं करायचं, आपल्या जिल्ह्यात फॉर्म टाकून आपल्या जिल्ह्यात लागणार आहे. देवाच्या नशिबात, देवान ठरवलं असेल आपल्या नशिबात तेच असेल, म्हणून निगेटिव्ह व्हायचं नाही. झाल्या गोष्टी विसरून चाक. अनेक तुझ्या मित्रानं जवळच्या लोकांना तुझ्याबद्दल डायलॉग मारली, त्यांना काय दहा पाच रुपये तुझ्या घरी दिले का, तुला एखादं पुस्तक आणून दिलं का? मग त्या भिकार चोटाचं काय ऐकायचं नाही, कळलं का? काहीच ऐकायचं नाही. आपली तयारी किती आहे, मी काय वाचलं, मला काय येतं हे फक्त मला माहिती आहे. त्या आजूबाजूच्या आंडू पांडूला माहीत नाही, त्याला सांगायचं बी नाही. त्याने विचारलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे, सांगता येत नाही म्हणा, बदलू शकते कधी बी. लोकांचे प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला उत्तर आपल्याला नाही आल्यावर आपल्या मनात न्यूनगंड निर्माण करायचा नाही. बी पॉझिटिव्ह राहायचा, अभ्यास करायचा. कळलं का? म्हणून सध्या सिरियस व्हायचंय. मग ही जे भरती असेल जी शासनानं डायलॉग आणलाय, कळलं का, आजच्या दिवस दारू पे, काही ताण घेऊ नका. आज पिक्चर पाय, पण नऊच्या आत घरी जाय, नाही तर दहाला कोणाच्या बोकांडीवर बसशील आणि मरशील, कळलं का? पण उद्या मात्र राईट बारा वाजता नवीन पेज घे, तिथं लिहे, मायबापाचा फोटो ठेव पुस्तकाच्या समोर. गावाकडे मोबाईलमध्ये काढलेला माईचा आणि बापाचा फोटो असेल, ज्याला मायबापच नाहीत, अनाथ आहे, त्यानं परभणीला माझ्या क्लासले, तुला खाणं पिणं राहणं, तुला नोकरी लागेपर्यंत मी शिकवणार आहे, ताण घेऊ नको. लाईव्ह याच्यातून बोलायलो, सहज डायलॉग मारीना, कळलं का? तू इथं ये, काही ताण घेऊ नको. अरे आपलं मार्केटात लय झालं सध्या, नुसतं मनेपर्यंत सकाळी दीडशे पोरं, इशेच खाला झाला सध्या. पण सांगायचं तात्पर्य, ही भरती करत असताना आपल्या मागल्या चुका ज्या झाल्या त्या चुका म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट नॉन क्रिमिलेयर, हे पहिले एकदा परफेक्ट काढून घ्या. याच्यामुळे आपले वांदे होऊ नाहीत. हे लय ताण देते, हा हे लय मोठा ताण देते, त्यामुळं याचा पहिला खेळ खंडोबा कव्हर करा, मेन गोष्ट आहे. त्याच्यानंतर तू गध्या, त्या नावात ज्या चुका आहेत त्या चुका दुरुस्त करून घे. तुला त्या नावाची स्पेलिंगच येत नाही. Read the passage carefully and give the answer असं म्हणून तू इंग्रजी पास झालेला तळतुंब्या, तुला काय येणार आहे? त्यामुळे तो काम काय, त्या नावातल्या चुका, तो आधार कार्ड, तो पॅन कार्ड, याच्यावरले नावं बरोबर आहेत का, तुझ्याकडे रहिवासी, तुझ्याकडे डोमासाईड, त्याच्यानंतर एन सी एल, हे बेसिक डॉक्युमेंट आतापासून पाहिजे. तहान लागल्यावर ईर खांतो आणि मग फोक्या इरीला बी पाणी लागत नाही, मग का वाळू खातो का? नाहीये. ह्या बेसिक गोष्टी आहेत. तुला जण सांगतील असं करू तसं करू तसं करू, कळलं का? अनेक हा टोमणे मारणारा भिकारचोट दहा पाच रुपये तुला द्यायले का? त्यानं मागल्या वर्षी तू नाही लागला म्हणून टोमणा मारला, त्या भिकारचोटानं पाच दहा रुपये आपल्याला दिले का? त्याची अवकात नाही आपल्याला टोमणे मारायची, त्याचं काहीच ऐकायचं नाही. नवीन वर्षानिमित्त पॉझिटिव्ह एनर्जी एकच ठेवायची. हे आपल्याकडे एकनाथ पाटीलचा ठोकळा असेल, आपल्याकडे चालू घडामोडीचं सिम्प्लिफाईडचं पुस्तक असेल, त्याच्यावर आपल्या माईचा बापाचा फोटो ठेवायचा. जेव्हा जेव्हा तानाला काहीतरी वाटलं त्याच्या दोघांचा फोटो पाहायचा. आणि ए फोके हो, मरायचं कधीच नाही हा, मरण्याचा विचार पण आपल्या डोक्यात येऊ द्यायचा नाही. अरे आपल्याकडे जे आहे का ते कोणाकडेच नाहीये. आपल्याकडं जिवंत हाडामासाची माणसं आहेत, आपण ज्याच्याकडे पाय नाही त्याच्याकडे पहा, जो अंध आहे त्याच्याकडे पहा, कळलं का? आपल्याकडे सर्वस्व आहे, करता येईल काहीतरी, लढाई आहे, लढता येईल, जिंकता येईल. मरणे हा पर्याय नाही, तो ताण घ्यायचा नाही. तुला मरावंच वाटलं मला एकदा भेटायले, माईच्यान तू मरणार नाही, तरी तू इच्छा झाली मीच तुला मारतो, तुला मरायची गरज नाही, पुन्हा त्रास बी होऊ देणार नाही तुला. हा, म्हणून मरायचं नाहीये. सांगायचं तात्पर्य, ही जी काय भरती प्रक्रिया आहे, नाही नाही आज पिली नाही पण आता मित्रासोबत जातो, हो मग हे दोनशे त्याचे दोनशे साठ, चारशे साठमध्ये होत आहे आमचा कार्यक्रम, दोघंही पेतो. वाटलं तर तू लहान आहे, तिया बापाला पाठव, तिघं जण पिऊ, बोलू आम्ही देशाच्या अर्थव्यवस्थेवर.
कळलं का? हा हो, यावर्षी लग्न करायचंय. बरं बरं कर ना. मंगलाष्टिका म्हणतो ती ह्या लग्नात. हा वाजंत्री बहुगलबलान करणे. पुन्हा काय करू सर? मटण खायला माझ्या गळ्यात माळ आहे बाब्या, मी मटण खात नाही. हा हो सर, फेलो मी चढली तुम्हाला. हा तू प्याला आणि मला चढली का? बरं बरं, तुला पिलोली आहे ना, एवढी तुला चढली डुकऱ्या तोंडाच्या. लय मोठ्या विषयावर बोलायचं आपल्याला, काहीच खात नाही, ताण घेऊ नको. जिल्हा न्यायालयाचा पेपर हा ऑफलाईन होणार आहे. हा हा चला बबनराव, सांगायचं तात्पर्य मी काय म्हणू लागलो ते लक्षात घे, आपलं चालू काय ते लक्षात घे. जसं मोकार बोलतो ना त्याच्यापेक्षा या ठिकाणी काय करायचं आपल्याला. इकडे पहा, हे वयाची आठ आहे, याचा जी आर आपल्याकडे जे काही आपलं काय आहे Telegram चॅनल आहे. Telegram चॅनलचं नाव काय आहे? V I double T H A L. हे पाय, हां याच्यावर हा जी आर टाकून द्यालो, म्हणून हे काय वाचत बसणार नाही मी. हे काय हे पूर्ण जी आर तिथं टाकून द्यायलो पूर्ण, काय आहे काय नाही सर्व गोष्टी. ते म्हणतोय सर तुम्ही आज खुश आहेत. हो खुश आहे खुश आहे. हम्म इकडे पहा, हे पूर्ण दिले त्याच्यात, हे आठ वय बी सर्व. हे पहा, हे डॉक्युमेंट महत्वाचे आहेत. हा हे जे कागदपत्र आहेत का याचा नीट अभ्यास करा. हे मी टाकायलो कशावर? आपल्या Telegram चॅनलवर. इकडे पहा, हे कागदपत्र, हे पहा परीक्षा कशी होणार काय होणार याच्यावरही आपल्याला बोलायचंय. पेपर घेते दुसरे आणि भिकारचोट विचारते तिसरंच. मेला आमचं पोरगं थार, काय करावं कळलं, काय वाचावं कळलं. हे मराठी, गणित, बुद्धिमत्ता वीस, जी के, वाहतूक कशाचा? फक्त ड्रायव्हरसाठी. आता पुन्हा याला दंड आला म्हणे सहा लाख रुपये, त्याच्यावर बी बोलायचे मला. इकडे पाय, मैदानी परीक्षेसाठी काय काय याचा जी आर Telegram चॅनलवर टाकायलो मी, इथं बोलायची गरज नाही याच्यावर. हा हे प्रत्येक गोष्टी सांगायची काय गरज आहे. हे बाबा मुले छाती एकोणऐंशी पाच इंच फुगायची, फुगायची कशी, आहा उहू करायचं नाही, ह्या प्रत्येक गोष्टी तिथं सांगतोय. हा इकडे पाय, एस आर पी एफ साठी काय आहे. त्याच्यानंतर पहा ड्रायव्हर मैदानी गुण कसे आहेत. ओके, हे आता सिलेबस महत्वाचा आहे, काय काय वाचायचं याच्यावर जास्त आपल्याला फोकस करायचंय. वीस जानेवारी दरम्यान आपलं चालू घडामोडीचं पुस्तक आलंय, त्याच्यात बत्तीस इव्हेंट असतील आणि चालू घडामोडी कमी वेळात कशा पाठ करायच्या, कमी वेळात कशा लक्षात ठेवायच्या याचा आपलं अपडेट पुस्तक आलंय. उद्या त्याची कव्हर देखील आपल्या पुस्तकावर येईल.
ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आता आपलं गणिताचं, बुद्धिमत्तेचं, महाराष्ट्र भूगोल, S S C G D ही सर्व पुस्तक आलेत. उद्या सोमवारी सर्व पोरांच्या घरी पुस्तक पोहोचल. लक्षात घ्या, हा सिलेबस आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल. इकडे पहा, इतिहासामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव, भारताचे व्हाईसराय बिसराय, हे सर्व युट्यूबला शिकवलेलं आहे मी, तरी काही ताण घेऊ नको. हे पाठच आहे मला. पंचायत राजमध्ये काय आहे, राज्यघटनेत काय आहे, ह्या गोष्टी. सामान्य विज्ञानामध्ये काय आहे, विविध शास्त्र आहेत, अभ्यास आहे, शास्त्रीय उपकरणे आहेत, त्याच्यानंतर संज्ञा आहेत, त्यांचे रासायनिक त्यांचे नावं आहेत, शास्त्रीय उपकरणे आहेत, त्यांचे कार्य आहेत. राज्यघटनेमध्ये भारताची राज्यघटना आहे, राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, विशिष्ट मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, मार्ग-, मार्गदर्शक तत्वे, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, संसद याच्याबद्दलची माहिती आहे. यस, इकडे पहा, देश व त्यांचे प्रतीक. हे पहा, सर्वात महत्वाची गोष्ट, आता ही तयारी करणाऱ्या पोरांना विनंती आहे, पोरो मागल्या वर्षी मुंबईला पण फॉर्म भरला. फॉर्म भरताना काय झालं, बावन्न मार्काचं जी के आलं आणि सर्वात मोठा आपल्या पोराचा प्रॉब्लेम झाला की त्या बावन्न मार्काच्या जी केचे प्रश्न जे होते त्या प्रश्नांची उत्तरं आपल्या पोरायला सोडवता आले नाही आणि अनेक हुशार पोरांचा रिझल्ट एका गुणामुळं गेला. यावर्षी आपल्याला ते होऊ द्यायचं नाही. चालू घडामोडीची तयारी करत असताना, स्पर्धा परीक्षेची तयारी करताना किंवा जस्ट नवीन तयारी करणाऱ्या पोरांना विनंती आहे, सध्या एकच कामाला लागा, पहिले हा इव्हेंट पाठ करून टाका, कारण जगातली कुठलीही परीक्षा घ्या यावर प्रश्न असतोच. पाठांतर, देश त्यांच्या राजधान्या, देश त्यांचे प्रतीक, देश त्यांचे प्रमुख, देश त्यांचे खंड, देशातील राज्य व राजधान्या, भारतातील राज्य व राज्यांचे मुख्यमंत्री, भारतातील राज्य व राज्यांचे राज्यपाल, त्यानंतर राज्य व राज्यांचे सण, राज्य व राज्यातील प्रमुख नृत्य, राज्य राज्यातील प्रमुख प्रकल्प, राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्री, राज्यातील जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, महापौर. हे आपल्याला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे तिथलंच पाठ करायचं आहे. हा हा लक्षात घ्या, सर्वात महत्वाची गोष्ट, बारा ज्योतिर्लिंग, अष्टविनायक, त्यानंतर लेण्या, किल्ले, सागरी किल्ले, नद्या, त्यांची उगमस्थाने, नद्या वाहणाऱ्या दिशांचा प्रवाह मार्ग, नद्या काठावरील शहर, नद्यावरील महत्वाची गोष्ट प्रकल्प, नद्या, त्याच्यानंतर उपनद्या, अभयारण्य, राष्ट्रीय काय म्हणते पोरो, राष्ट्रीय उद्याने, महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठ, शिखर, थंडाव्याची ठिकाणं, वैज्ञानिक संज्ञा, जीवनसत्व त्यांची रासायनिक नाव, मूलद्रव्य, शोध त्यांचा संशोधक, वैज्ञानिक संस्था त्यांचे संस्थापक, दिनविशेष समाधीस्थळे. याच्यातला एकही प्रश्न आला नाही, आपला क्लास बंद केल्या जाईल हे छाती ठोकपणे सांगालो. कुठली जगातली परीक्षा घ्या, याच्यावरला प्रश्न परीक्षेत असतोच, म्हणून याच्या कामा लागायचं. कळलं का? एक गोष्ट मात्र आवर्जून लक्षात घ्या, अनेकांनी सांगितलं असेल, इकडे पहा, एप्रिल महिन्यामध्ये पोरो आपल्याला माहिती आहे की बाबा सतरा ते तेवीसच्या दरम्यान निवडणुका असतात, चोवीस ते पंचवीसच्या दरम्यान निकाल लागत असतो आणि पंचवीस ते सव्वीस मेला आपल्या भारतात सरकार स्थापन होत असतं. आता सरकार सध्या व्यस्त होतं, बेजार हे आरक्षणामध्ये, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि म्हणून यांना एक इच्छा आहे की आता आपली सत्ता आणण्याचं एकच वर्ग आपलं काम करू शकते, त्याचं नाव आहे युवक. मग जर आपण युवकांच्या इच्छा आकांक्षेवर बोललो, युवकांना हाताशी धरलं तरच आपली सत्ता येऊ शकते, असा यांच्या सुपीक डोक्यात आलेला नापीक विचार आहे. म्हणून हे तुम्हाला भरतीबद्दल डायलॉग हाणायलेत, भरतीबद्दल तुम्हाला चॉकलेट सोबत चॉकलेटचं टर्पल द्यायलेत. आपला विषय काय बाबा, आपल्याकडे तीच एक इच्छा आकांक्षा आहे, आपल्याला काय सोन्याचा हंडा लागणार नाही, हाय रपकन आपलं काहीतरी आगळं वेगळं होणार नाही. मग आपलं काम काय, आपली तयारी आपण चालू ठेवू, आपली तयारी आपण चालू ठेवू. स्पर्धा परीक्षा म्हणजे पाणी उसाला देता देता दांडाला पपयाचे झाडं लावणे. ऊस आपलं ध्येय आहे, मधात पपई खायला भेटलीत काय बिघडायले का, पाणी तर तेवढंच दांडान चालणार आहे. याला स्पर्धा परीक्षा म्हणतात. कुठली कुठली मोठी गोष्ट मिळवण्याचं स्वप्न बाळगा, तिच्या लेवलची मेहनत बाळगा, ती मेहनत ठरवती तुम्हाला कुठं नेऊन सोडायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या क्लासच्या ठिकाणी इकडे पहा असं लिहिलेलं आहे हार्ड वर्क, इकडे पहा त्याच्यानंतर ड्रीम, त्याच्यानंतर डेडिकेशन आणि is equal to success असं मी लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय माहिती आहे का, पहिले मेहनत कर, त्या मेहनतीवर तुझी लायकी ठरवल की तुला कोणत्या लायकीचं स्वप्न पाहायचंय. ह्या छान पद्धतीनं एम लक्ष्मीकांत वाचायला, रंजन कोळंबे सर वाचायला, सचिन भस्के सर वाचायला, त्याच्यानंतर सचिन ढवळे सरचे गणित सोडवायला. याचा अर्थ तुला कळालं की तुला कंबाईनची तयारी करायची, एम पी एस सी तयारी करायची का, तर तू केलेली मेहनत ठरवती स्वप्न कोणत्या अँगलचं पाहायचं. मग त्या अँगलचं स्वप्न पाहिल्यावर डेडिकेशन म्हणजे त्याग. तुला एखादी पोरगी गुलुगुलू बोलायली, एखादी पोरगी पिलू म्हणायली, एखादी पोरग हाय हॅलो म्हणायली, एखादी पोरगी you looking so smart म्हणायली, तेव्हा तुला कळायला पाहिजे तिला बोलून तू वाया जाणार आहे. तुला एखाद्या गोष्टीची आदत आहे, संध्याकाळी तुला नाईन्टी लागतीच, तुला जमतच नाही, तुझ्या हाता हलायलेत, तर या जी गोष्ट तुला प्रमाणापेक्षा जास्त आवडते तिचा त्याग करायचा, तेव्हा तू इथं पोहोचतो. जीवनात मोठं होण्यासाठी त्याग ही अनिवार्य असणारी गोष्ट आहे, ती त्यागावीच लागते, त्याला दुसरा पर्याय नाही. म्हणून hard work, dream, dedication is equal to success.
प्रयत्न मोठे करा. प्रयत्न ठरवलं आपल्याला कोणत्या लायकीचं स्वप्न पाहायचं आणि आपण ते स्वप्न मोठ्या लायकीचं पाहिलं तर मधात एकाने येणाऱ्या ह्या छाटछूट भंगार गोष्टी आपण सोडून देतो. मायबापाचा चेहरा आठवतो, घराचं चित्र आठवतो आणि झक मारून अभ्यास करतो आणि इथं पोहोचतो. त्याचं नाव सक्सेस. म्हणून विनंती आहे पोरो, मागं काय चुकले, डबल फॉर्म सिंगल फॉर्ममुळे आपलं नुकसान झालंय, पण यावर्षी होणार नाही. मागल्या वर्षी काय चुका झाल्या, अंतिम टप्प्यात आपला एक मार्काने रिझल्ट का गेला, आपण कोणाच्या संगतीला होतो, कोणाच्या सोबत अभ्यास केलो, आता अभ्यासिकेत बसल्यावर छानपैकी असा रे चौकोनी डबा आहे, त्याच्या मधात तू बसलाय, माई बापाचा फोटो लावायचा का? दोन ओळी वाचताना जेव्हाही डिसमोड होऊन खुर्चीवर तू टेकन देशील, टेकन दिल्यावर तुझी माया आणि तुझा बाप यांचा चेहरा पाहिल्यावर बापाचा तिथून आवाज येईल, बाळा लय कष्ट सहन केलेत रे, मोठ्या बहिणीचं बाळा तुझं लग्न राहिले, अनेक समस्या आहेत, सावकाराकडून घेतलेला पैसा त्याचं व्याज देणं होत नाहीये, याच्या अगोदर झालेला बहिणीचा पैसा देऊ देऊ कंबरडं मोडत आले, त्या माईच्या पायाला पडलेल्या भेगा पाय, त्या भेगाला आम्हाला मू नावाची कलम माहीत, ती जे काही मलम आहे तो माहीत नाही, अनेक समस्या आहेत आणि हे तुला मिटवायचे. आम्हाला तू नोकरी लागून काही सोन्याची गादी उशी देणार नाहीये, आम्हाला काही तू बंगई देणार नाहीये, पण आम्ही ज्या कष्टा काढल्यात, आम्ही जे सहन केले ते तुझ्या वाटेल येऊ नाही, म्हणून अभ्यास कर. झोपू नको बाळा, मित्रासोबत बिनाकामी चहा प्यायला जाऊन दोन तास वाया घालू नको. उठ, हे वाचणं झालंय, पुढचं पेज पलट, त्याच्यात तू आयुष्य आहे. हे आवाज कुठे येईल? ज्या लॅबमध्ये बसला ती खुर्ची पक्की घ्यायची, काही फरक पडत नाही, तिथं माईचा आणि बापाचा फोटो लावायचा, बाकी कुठल्या भंगार भुंगार हिरो हिरोईन मास्तराचा पण नाही लावायचा, आपल्या माईचा आणि आपल्या बापाचा फोटो लावायचा, ती मायबाप आपल्याला प्रेरणा देतील. आपलं चित्र बदलण्यासाठी दुसरी कोणतीच व्यवस्था आपल्याकडे नाही, एकच व्यवस्था आहे, हे जे काय आहे ते आहे. म्हणून अभ्यास करा, मोठे व्हा पोरो, कारण का जीवन एकदाच आहे, त्या स्वाभिमान कधी जगता येईल. आपणही आपल्या मायबापांना नोकरी लागल्यावर दोन तीन पगार झाले, पन्नास साठ हजार रुपये अकाउंटला जमा झाले, तर त्याच मायबापाला आपण कुठंतरी गोव्याला फिरायला न्यायचं, तिथं लिहायचं just enjoy with mummy papa. का तर आपल्या बापानं कधीच स्टेटस ठेवलं नाही जस्ट एन्जॉय इन महाबळेश्वर. आपल्या बापानं कधीच म्हणला नाही की मित्रांसोबत मनालीला नाही. आपल्या बापाची जिंदगी गेली कुठंतरी आषाढी कार्तिकेला धक्काबुक्कीत आपला बाप पंढरपूरला जातो आणि लयच त्याच्या हयातीत वेळ मिळाला तर तो बालाजीला जातो. पण आपल्या बापालाही त्यांच्या आतापर्यंत केलेल्या कष्टाच्या आयुष्यात कुठंतरी विरंगुळा मिळावा, त्यालाही त्याचं आयुष्य कळावं, त्यालाही पिझ्झा कळावा, त्यालाही डोसा कळावा, त्यालाही इडली सांबार कळावा आणि ते कळवण्याची ताकद आपल्यात आहे. म्हणून एकच काम करायचंय, अभि नाही तो कभी नाही. माईचान सांगतो जीवन एकदाच आहे. सहा महिने गाढवासारखी मेहनत घ्या, अख्खा आयुष्य सिंहासारखं आहे. पण आता जर आपण सिंहासारखं जगायला गेलो तर अख्खा आयुष्य गाढवासारखं राहील, हे मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायलो. म्हणून अभ्यास करा, स्वप्न मोठे बाळगा, मेहनत घ्या, स्वप्नावर गवसणी घाला आणि मायबापाच्या घराच्या चित्रात बदल करा. असा एक सल्ला, आदेश, विनंती, आव्हान आव्हान करायलो.
सर्व एक साल काहीतरी वेगळं करसाल. एक जानेवारी उद्या नवीन वर्षाच्या भरभरून सर्व माझ्या बांधवांना, बहिणींना, काही पालक असतील तेही व्हिडिओ पाहत असतील त्या पालकांना तुमचा मुलगा म्हणून शुभेच्छा. लेकरांनो, दरवर्षी आपण नवीन नवीन आयडिया म्हणतो, यावर्षी असं करू तसं करू. आजचा थर्टी फर्स्ट आपल्यासाठी नाही, आपला थर्टी फर्स्ट जेव्हा पहिला पगार येईल तो पहिला पगार स्वतःच्या पैशानं आपण जे काय करा वाटलं ते करसाल, तो आपला थर्टी फर्स्ट असेल. आज बापानं दिलेल्या पाचशे रुपयात तीनशे रुपये खर्च करून थर्टी फर्स्ट करणारे अवलादी आपण नाहीत, ते आपण लक्षात घेसाल. मायबापाच्या स्वप्नासाठी झटसाल, मायबापाचे स्वप्न पूर्ण करसाल. येणाऱ्या काही कालावधीत आपल्या घराला कलर द्यायचा राहिलाय कारण बापाकडे पैसे नाही. आपल्या बापानं इटाचं घर बांधलंय पण मागाला स्लाप राहिलाय कारण बापाकडे पैसे नाही. ते चित्र आपण बदलायचे. छानपैकी गावात बैठकीत बंगई असेल, त्या बंगईत आपलाही बाप बसला पाहिजे, आपली माय बी बसली पाहिजे आणि आपण झोका देतानाचा फोटो आपल्या बैठकीत लागला पाहिजे. हे स्वप्न तुम्ही बाळगायचे. काय करायचं करा. भरतीमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल, उद्योग व्यवसाय धंदा करा, चहा ऐका, पण गाव सोडा. गावातल्या दलिंदर लोकांच्या नादी लागू नका, राजकारणी लोकांच्या चटाया उचलू नका. बाहेर पडा, मेहनत घ्या, पाच सहा वर्ष गावातून अलिप्त राहा आणि एकदा आपलं चित्र बदललं तर गावाचं चित्र बदलायला गावाकडे जा. एक जानेवारी आहे, उद्यापासून सर्वच बॅचेस नवीन आहेत, मया नाही महाराष्ट्रातल्या सर्वांच्याच आहेत. तुला जिथं बरं वाटलं त्या ठिकाणी जाय. इथं आला तरी चालतंय, इथं निवासी अनिवासी दोन्ही बॅच आहेत. नसेल तर व्ही के क्लास नावाचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये पण नवीन बॅचेस ॲड केल्यात, लाईव्ह पण आहे, रेकॉर्डेड पण आहे. सर्व लेकरांना हृदयाच्या तळापासून शुभेच्छा देतो. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच YouTube चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.